म्हणून ती कविता मला सुचली, मी सादर करते तुमच्या सगळ्यांसमोर. कवितेचं नाव आहे हॅलो हॅलो बोलतंय कोण. हॅलो हॅलो बोलतंय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. हॅलो हॅलो बोलतंय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. काय म्हणते असेल बरं शाळा? मज म्हणू लागली शाळा, तू लवकर ये ना बाळा. मज म्हणू लागली शाळा, तू लवकर ये ना बाळा. फुला पानांनी झुकवली मान, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. खरं खरंच सांगा, अभ्यास कुणी कुणी केला? आईला नाही जाग, पाढ्यांना आलाय राग. कुठे मुलं दप्तर फेकून द्यायचे आई वडिलांनाच माहिती होतं. आईला नाही जाग, पाढ्यांना आलाय राग. एबीसीडी ला विचारत कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. दरम्यानच्या काळात मुलांना मुलींना एक नवीन मित्र मिळाला, जिवलग अतिशय. लागला मोबाईलचा लळा, इकडं अस्व ढाळतोय फळा. लागला मोबाईलचा लळा, इकडं अस्व ढाळतोय फळा. सरांना विचारा, त्यांनी दोन वर्षानंतर मुलांना विचारलं, का रे तू कोणत्या वर्गात होता? दोन वर्षानंतर शाळेत गेल्यावर कोण्या वर्गात गेलं या कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. मग तुम्हाला काय वाटतं की तुम्ही आता कॉलेजमध्ये आहे, पण या लेकरांना वाटत असेल आपण शाळेत गेलो की आईबाबांना करमत नाही. तुमचा गैरसमज आहे तो. तुम्ही शाळेत असले की ते खुश असतात. मग जेव्हा सुट्ट्या होत्या तेव्हा त्यांच्या डोक्याला जितका ताण होता ना तेवढा कुणालाच नव्हता. घरादारात वाढलाय ताण, पुस्तकांना नाही मान. घरादारात वाढलाय ताण, पुस्तकांना नाही मान. वरवरती भासतय छान, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन.
गुरुजींची काही वेगळी अवस्था नव्हती. जर आज तुम्ही इथे नसता तर रिकाम्या वर्गासमोर तर आम्ही काही बोललो नसतो. गुरुजींचे मन लागेना, मुलांवाचून काही करमेना. गुरुजींचे मन लागेना, मुलांवाचून काही करमेना. पण ऑनलाईन शिकवलं त्यांनी. शिकविण्याचा तरी केला प्रण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. खरं म्हणजे शाळेत जायला लागलं आणि शिक्षणाची ओढ झाली की रविवारची सुट्टी सुद्धा नकोशी वाटते, बरोबर? मग आता एवढी सुट्टी पाहिजे का परत दोन वर्षाची? नाही ना? आता नको वाटते सुट्टी, अभ्यासाशी व्हावी गट्टी. आता नको वाटते सुट्टी, अभ्यासाशी व्हावी गट्टी. पुन्हा यावे पुन्हा यावे मला बालपण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन. हॅलो हॅलो बोलतय कोण, माझ्या शाळेचा वाजतोय फोन.